नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. रंजलेल्या या दिन दुबळ्यांची आस कराया पुरी, रंजलेल्या या दिन दुबळ्यांची आस कराया पुरी, विठ्ठला सोडून सोडून या पंढरी, विठ्ठला सोडून सोडून या पंढरी. रंजलेल्या या दिन दुबळ्यांची आस कराया पुरी, विठ्ठला सोडून सोडून या पंढरी, विठ्ठला सोडून सोडून या पंढरी. या पामराची मर्जी देवा जडली तुमच्या ठाई, माया पित्याची सेवा माझ्या नशिबी लिहिली नाही. या पामराची मर्जी देवा जडली तुमच्या ठाई, माया पित्याची सेवा माझ्या नशिबी लिहिली नाही. घडविणार मी नाही तुम्हाला त्या पुंडलिका परी, घडविणार मी नाही तुम्हाला त्या पुंडलिका परी, विठ्ठला सोडून सोडून या पंढरी, विठ्ठला सोडून सोडून या पंढरी. रंजलेल्या या दिन दुबळ्यांची आस कराया पुरी, विठ्ठला सोडून सोडून या पंढरी, विठ्ठला सोडून सोडून या पंढरी. आपण यावे आणि संगती रखुमाईस आणावे, परतून जाता निज भक्ताचे सद्गुण वाखणावे. आपण यावे आणि संगती रखुमाईस आणावे, परतून जाता निज भक्ताचे सद्गुण वाखणावे. भोजन करता गोड करावी रुखी सुखी भाकरी, भोजन करता गोड करावी रुखी सुखी भाकरी, विठ्ठला सोडून सोडून या पंढरी, विठ्ठला सोडून सोडून या पंढरी. रंजलेल्या या दिन दुबळ्यांची आस कराया पुरी, रंजलेल्या या दिन दुबळ्यांची आस कराया पुरी, विठ्ठला सोडून सोडून या पंढरी. विठ्ठला सोडून सोडून या पंढरी. नामयाचा श्री तुक्याचा क्षणभर करतो हेवा, अनाथ बालक बोलवितो धावून यावे देवा. नामयाचा श्री तुक्याचा क्षणभर करतो हेवा, अनाथ बालक बोलवितो धावून यावे देवा. भक्त रात्रभर विश्रांतीला रहा गरीबा घरी, भक्त रात्रभर विश्रांतीला रहा गरीबा घरी. विठ्ठला सोडून सोडून या पंढरी. विठ्ठला सोडून सोडून या पंढरी. रंजलेल्या या दीन दुबळ्यांची आस कराया पुरी, रंजलेल्या या दीन दुबळ्यांची आस कराया पुरी. विठ्ठला सोडून सोडून या पंढरी. विठ्ठला सोडून सोडून या पंढरी. विठ्ठला सोडून सोडून या पंढरी. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.